पिंपळगाव काळे येथे विविध ठिकाणी शिरोमणी संत श्री रविदास महाराज जयंती साजरी. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे दिनांक बारा फेब्रुवारी रोजी शिरोमणी संत श्री रविदास महाराज यांची चारशे अठ्ठेचाळीसवी जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पिंपळगाव काळे येथे संत श्री रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत येथे सरपंच सौ उषा चोखंडे यांनी संत श्री रविदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच हार घालून महाराजांना अभिवादन केलं. तसेच ग्रामसेवक गिरे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांनी जयंतीनिमित्त अभिवादन केलं. तसेच पिंपळगाव काळे येथील स्थानिक चर्मकार समाज बांधवांच्या वतीनं शिरोमणी संत श्री रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त समाज बांधवांच्या वतीनं महाराजांची महाआरती, पुतळ्याचं पूजन, हार घालून समाज बांधवांकडून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं स्थानिक चर्मकार समाज बांधव तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आरती झाल्यानंतर लगेच महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली.